मंदिरांमध्ये चोरी करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा व सटाणा पोलिसांची संयुक्त कामगिरी. दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटेचे सुमारास सटाणा पोलीस ठाणे हद्दीतील ठेंगोडा गावातील गणपती मंदिरात ठेवलेली दानपेटी व पितळाची गणपतीची मूर्ती असा एकूण तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केलेबाबत सटाणा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच चांदवड शहरातील रेणुकादेवी मंदिरात देखील अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी लबाडीचे इराद्याने मंदिरात चोरी करण्याचे उद्देशाने मंदिराचे गेटला असलेले कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला म्हणून चांदवड चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. वरील मंदिर चोरीचे गुन्ह्यांचे समांतर तपासात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांचे पथकांनी यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व घटनास्थळांवर मिळून आलेल्या तांत्रिक पुराव्यांचे अचूक विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सराईत गुन्हेगारांना येवला बसस्टँड परिसरात सापळा रचून ताब्यात घेतले आहे. भगवान गोमा पिंपळे, चांदवड, जिल्हा नाशिक, भाऊराव रघुनाथ पवार, येवला, जिल्हा नाशिक यातील आरोपितांना वरील गुन्ह्यांच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून वरील गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना सटाणा पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे हे करत आहेत. यातील आरोपी नामे भगवान पिंपळे हा सराईत गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी मनमाड शहर पोलीस स्टेशन व रेल्वे पोलीस स्टेशन मनमाड या ठिकाणी जबरी चोरी व चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपितांकडून चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुर्वे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहपोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, हर्षल भोळे, नवनाथ सानप, पोलीस हवालदार सतीश जगताप, प्रवीण गांगुडे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, संदीप नागपुरे, योगिता काकड, रावसाहेब कांबळे, नवनाथ वाघमोडे, प्रीतम लोखंडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, ज्ञानेश्वर सानप, अस्मिता मडवई, केतन कापसे, तानाजी झुरडे यांचे पथकाने सदर मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन मनीषा पवार, नाशिक.